Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे सत्तावीस गाड्यांमधून जवळपास पंचवीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील नवीन कांद्याचा दर दोन ते चौदा रुपये आहे व सफेद कांद्याचा दर पंधरा ते अठरा रुपये आहे. मार्केटमध्ये आज बटाट्याच्या एकतीस गाड्यांमधून जवळपास बारा हजार गोणी बटाट्याची आवक झाली आहे. यू पी व गुजरातहून आलेल्या बटाट्याचा दर सहा ते तेरा रुपये आहे, तर महाराष्ट्रातील बटाट्याचा दर दहा ते बारा रुपये व मध्य प्रदेशमधून आलेला बटाट्याचा दर नऊ ते पंधरा रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या दोन गाड्यांमधून एकशे सत्तर गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर एकशे तीस ते दोनशे साठ रुपये आहे. देशी लसणाचा दर एकशे तीस ते दोनशे दहा रुपये प्रति किलो आहे, तर गुजरात व युपीहून आलेल्या लसणाचा दर एकशे वीस ते एकशे साठ रुपये प्रति किलो आहे.